मेष राशीचे अठरा गुण महाभविष्यवाणी. मेष राशीच्या व्यक्तींमध्ये असे कोणते अठरा गुण व अवगुण पाहायला मिळतात हे पाहू. मेष राशीचे स्वामी मंगळ आहेत. बारा राशीतील पहिल्या क्रमांकाची राशी मेष आहे. ही राशी अग्नितत्वाची राशी आहे. एक. मेष राशीच्या व्यक्ती निडर स्वभावाच्या असतात. दोन. मेष राशीच्या व्यक्तींमध्ये महत्त्वाकांक्षा पाहायला मिळते. या व्यक्ती रागीट असतात. तीन. या व्यक्ती उत्साही असतात. चार. या व्यक्तींचा संयम लगेच सुटतो. यामुळे या व्यक्ती नंतर पश्चाताप करतात. पाच. या व्यक्तींना पहिल्यांदा भेटणाऱ्या व्यक्तींना असे वाटते की मेष राशीमध्ये अहंकार व घमेंड आहे, पण जेव्हा सतत बोलणे होते तेव्हा त्यांना असे कळते की मेष राशीच्या व्यक्ती विनम्र असतात. सहा. मेष राशीच्या व्यक्ती इमानदार असतात, पण तरीही यांच्यात युक्तिवाद पाहायला मिळतोच. सात. या व्यक्ती प्रेमात खूप भावनिक होतात व आपला हक्क सांगत राहतात, तसेच रोमॅन्टिकही असतात. आठ. मेष राशीच्या व्यक्ती प्रेमात हक्क सांगण्याच्या नादात सतत वाद घालतात. नऊ. या व्यक्ती अभ्यासात खूप ज्ञानी, हुशार व तीक्ष्ण बुद्धीच्या असतात. दहा. या व्यक्ती खेळात किंवा ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतात, त्यांना हे खूप आवडते. अकरा. या व्यक्तींना जमिनीशी निगडीत राहायला आवडते. प्रत्येक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करतात.
बारा. या व्यक्ती आपल्या परिवाराला नेहमी साथ देतात. तेरा. या व्यक्तींना आपल्यावर वर्चस्व गाजवलेले आवडत नाही. यांना स्वातंत्र्यात काम करणे आवडते. चौदा. या व्यक्तींचे मित्र जास्त नसतात, पण जे मित्र असतात ते नेहमी सतत राहावेत यासाठी या व्यक्ती प्रयत्न करतात. पंधरा. या व्यक्ती वादविवादात लगेच पडतात. दुसऱ्याची मदत करण्याच्या नादात स्वतः वादात फसतात. सोळा. या व्यक्ती नेहमी मेहनत करण्यापासून वाचण्याचा प्रयत्न करतात. यांना वाटते की सर्व कामे स्मार्ट वर्क असावीत. सतरा. मेष राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सत्तावीस वर्षानंतर खूप चांगला बदल पाहायला मिळतो. सत्तावीस चौतीस या वर्षांमध्ये त्यांचे करिअर व आर्थिक स्थिती चांगले वळण घेते. अठरा. मेष राशीच्या व्यक्तींना डोकेदुखी, पोटाचे विकार सतत जाणवतात. धन्यवाद.